मुंबईतील कॉमेडियन Kunal Kamra पुन्हा एकदा वादाच्या भोवऱ्यात अडकला. कुणालने एका कॉमेडी शो दरम्यान महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांच्यावर एक व्यंग्यात्मक गाणं म्हणत जोरदार हल्लाबोल केलाय. या गाण्यात कुणालने एकनाथ शिंदेचा गद्दार म्हणून उल्लेख केलाय. त्यानंतर Eknath Shinde यांचे शिवसैनिक आक्रमक झाले असून त्यांनी कुणाल कामराच्या कार्यालयाबाहेर निदर्शन करत निषेध व्यक्त केलाय. शिवाय कुणाल कामराच्या स्टुडिओची देखील शिवसैनिकांनी तोडफोड केली आहे. पण तुम्हाला माहित आहे का हा Kunal Kamra कोण आहे? तर Kunal Kamra हा एक स्टँडअप कॉमेडियन आहे. त्याने दोन हजार सतरा पासून यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून मुलाखती घेण्यास सुरुवात केली होती. कुणालने दोन हजार सतरा मध्ये शट अप कुणाल हा कॉमेडी शो सुरू केला होता. शट अप कुणाल या कॉमेडी शोमुळेच त्याला सर्वात जास्त प्रसिद्धी मिळाली होती आणि सोशल मीडियावर तो पॉप्युलर झाला होता. त्यावेळी कुणालने ज्येष्ठ पत्रकार रवीश कुमार, दिल्लीचे माजी मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल, एम I एमचे प्रमुख असदुद्दीन ओवैसी, उमर खालिद, कन्हैया कुमार, जिग्नेश मेवानी अशा दिग्गज मंडळींच्या त्याने मुलाखती घेतल्या होत्या. याचमुळे कुणाल कामराची यूट्यूब आणि सोशल मीडियावर मोठी फॅन फॉलोविंग आहे. कुणालच्या यूट्यूब चॅनलवर दोन पूर्णांक एकतीस मिलियन फॉलोअर्स आहेत, तर इंस्टाग्रामवर त्याचे एक मिलियन फॉलोअर्स आहेत. मात्र हे सगळं करून कामरा कमवतो तरी किती? चला तर सांगते नेमकी कुणालची संपत्ती आहे तरी किती. मीडिया रिपोर्ट्सनुसार कुणाल यूट्यूब आणि सोशल मीडियाच्या माध्यमातून तो कमाई करतो. कुणाल प्रत्येक शोसाठी बारा ते पंधरा लाख रुपये कमवतो. कुणालच्या अधिकृत संपत्तीचा आकडा समोर आलेला नाही. मात्र रिपोर्ट्सनुसार कुणाल कामराची संपत्ती एकशे सोळा हजार डॉलर ते सहाशे शहाण्णव कोटीच्या दरम्यान आहे. म्हणजे भारतीय चालनानुसार त्याची संपत्ती एक ते सहा कोटीच्या दरम्यान आहे. तर या घटनेवर तुमचं काय मत आहे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. तसेच मनोरंजक व्हिडिओसाठी marathi chill timeला सबस्क्राईब करायला विसरू नका.